नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. राष्ट्रवादी युवक काँग्रेस अध्यक्ष दर्शन देशमुख यांच्या प्रयत्नाला यश. वॉर्ड क्रमांक 39 अशोकनगर वालधुनी येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या वतीने करण्यात आले. या उद्घाटनाप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस कल्याण पूर्व विधानसभा अध्यक्ष विक्रांत जगन्नाथ शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष रामचंद्र तात्या यावलकर,
सरचिटणीस मनोज नायर, कल्याण पश्चिम युवक अध्यक्ष दर्शन सुनील देशमुख, सामाजिक कार्यकर्ते प्राचीन रणपिसे, युवासेना उपजिल्हा प्रमुख शिवसेना भूषण यशवंतराव, युवा कार्यकर्ते सुमित काळे, सौ नीलम पगारे, श्री दिलीपजी काळे, श्री प्रमोदजी रणपिसे, श्री मनीष देशमुख, हेमंत गांगुर्डे, श्री दोंदे व परिसरातील अनेक महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कामासाठी राष्ट्रवादी युवा काँग्रेसचे अध्यक्ष दर्शन देशमुख, सुमित काळे, प्राचीन रणपिसे यांनी विशेष प्रयत्न केले. त्या प्रयत्नांना आज खऱ्या अर्थाने यश आलेले आहे. नागरिकांमध्ये एक आनंदाचे चांगले वातावरण पसरले आहे. दर्शन देशमुख सतत प्रभागामध्ये समाजकार्य त्यांच्या चालू आहे. नागरिकांची समस्या जाणून त्यांच्यावर कसे काम करता येईल हे प्रयत्न त्यांचे सुरूच आहे. या कार्याबद्दल दर्शक देशमुख यांचे अशोकनगर परिषदेमध्ये चांगलेच कौतुक होत आहे.
नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवारसाहेब, तसेच आपले लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि आमचे जिल्हाध्यक्ष जगन्नाथजी शिंदे आणि तसेच आमचे शहर प्रमुख शिवसेनाचे शिंदे गटाचे निलेशजी शिंदे आणि आपले लाडके खासदार यांच्या सहाय्यातनं हा उपक्रम इथे वालधुनी अशोकनगर इथे आपल्याकडे राबवला जातो आहे. आपल्याकडच्या स्थानिक कार्यकर्ते म्हणजेच माननीय प्राचीन रणपिसे आणि सुमितजी काळे यांच्या प्रयत्नातनं हा उपक्रम इथे राबला जातो आहे. स्थानिक लोकांना इथून हिचा भरपूर असा फायदा होणार आहे. इथून राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आम्ही इतरही उपक्रम इथे राबवू. जास्तीत जास्त लोकसहभागाची आम्हाला अपेक्षा आहे. हे कार्यक्रम असे आम्ही राबवले जातील आणि लोकसहभागातनं आम्ही अजून कार्यक्रम राबवू. धन्यवाद. Thank you.
च्या प्रयत्नाने आणि सन्माननीय राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि माजी आमदार जगन्नाथ आप्पासाहेब शिंदे यांच्या प्रयत्नाने तसेच मागणीनुसार आज आपल्याला या वालधुनी परिसराच्या विकासासाठी आप्पांच्या माध्यमातून 25 लाखाचा असा भरघोस निधी प्राप्त झालेला आहे. या उद्घाटनाप्रसंगी कल्याण पूर्वेचे राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष विक्रांतदादा शिंदे हे आज प्रमुख उपस्थिती म्हणून यांनी आता लाभलेली आहे. त्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस मनोजजी नायर साहेब हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय तात्या यावलकर, राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्ष या सर्वांची इथे खास करून उपस्थित आहे. त्यावेळेला भूषण यशवंतराव आणि या परिसरातील नागरिक आमचे प्रमोद रणपिसे, दिलीप काळे आणि या परिसरातली सर्व नागरिक आज मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थाने आपण या वालधुनीच्या विकासासाठी हा निधी उपलब्ध करून दिला आहे आणि भविष्यात सुद्धा या ठिकाणी त्या नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आपण मागणी करा आणि आम्ही त्याचा आपणकडे पाठपुरावा करू आणि आपल्याला जो काही निधी लागेल, ज्या काही आपल्या अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी आम्ही संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यासाठी कटिबद्ध राहील अशी मी आपल्या सर्वांना एक ग्वाही देतो. धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.